धक्कादायक, आधी पत्नीची हत्या, नंतर सेवानिवृत्त प्राध्यापकाने उचललं टोकाचं पाऊल. नाशिकमध्ये सेवानिवृत्त प्राध्यापकाने आधी पत्नीची हत्या केली, त्यानंतर त्यांनी स्वतः देखील टोकाचे पाऊल उचलत गळफास घेतला. या घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी जोशी यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकच्या जेल रोड भागात एका वयोवृद्ध पतीने आपल्या पत्नीची हत्या केली. त्यानंतर या व्यक्तीने स्वतः साडीने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लता मुरलीधर जोशी वय वर्ष शहात्तर आणि मुरलीधर रामचंद्र जोशी वय वर्ष ऐंशी अशी मृत दाम्पत्याची नावे आहेत. मुरलीधर जोशी हे सेवानिवृत्त प्राध्यापक होते. ही घटना रात्री उघडकीस आली. त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या जेल रोड येथे मागील अनेक वर्षांपासून जोशी दाम्पत्य वास्तव्यात होते. त्यांची दोन मुले त्यांच्या कुटुंबासह मुंबई शहरात राहतात. अधूनमधून दोघेही मुले आपल्या कुटुंबाला घेऊन नाशिकला आई-वडिलांसोबत राहण्यासाठी यायचे किंवा आई-बाबाला आपल्या मुंबईच्या घरी घेऊन जायचे. मात्र लता जोशी या आजारपणामुळे मागील तीन ते चार वर्षांपासून अंथरुणाला खिळून होत्या. दोन हजार सतरा सालापासून लता जोशी यांना मेंदूविकाराचा त्रास होता. एकदा त्यांना व्हेंटिलेटरवरही ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांच्या देखरेखीसाठी एक महिला मोलकरीण ठेवली होती. ती महिला चोवीस तास जोशी दाम्पत्यासोबत त्यांच्याच घरात राहत होती. सायंकाळी मोलकरीण घरातून कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर मुरलीधर जोशी यांनी त्यांची आजारी पत्नीची हत्या करून स्वतः देखील टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी जोशी यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. या चिठ्ठीमध्ये त्यांनी मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिची आजारपणातून सुटका करत आहे असे लिहून पत्नीचा गळा आवळला. त्यानंतर मुरलीधर जोशी यांनी स्वतःही गळफास घेतला. या घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. नाशिक पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास जेव्हा मोलकरीण जोशी यांच्या घरी परत आली आणि तिने दरवाजा उघडला तेव्हा मुरलीधर जोशी हे गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसले, तर त्यांच्या पत्नी लता जोशी मृत अवस्थेत आढळून आल्या. मोलकरणीने तात्काळ शेजाऱ्यांच्या मदतीने पोलिसांना याबाबत माहिती कळवली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस तपास करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.